यूट्यूबवाल्यांना एक मोठं सरप्राईज द्यायचं आपल्याला, यूट्यूब फॅमिलीला
कोणी सरप्राईज देते? पहिलं मला दे, नंतर त्यांना दे. हम्म?
देऊ काहीतरी सरप्राईज त्यांना
पहिलं मला तर दे सरप्राईज.
पुढच्या महिन्यात. हा
पुढच्या महिन्यात देणार आहे का तू सरप्राईज? हाय न्यू,
हाय,
काय बनवते आज?
दिसतंय
हो, माझे आवडते अंडे.
अंडा,
तू हुशार कशी काय झाली का एवढी?
अंडा स्पेशल,
माझ्या मनातलं मला जे खाऊशी वाटतं तेच कसं काय बनवते का तू?
अंडा स्पेशल मसाला तर झालाय मस्त खमंग भाजून,
भाजून झालाय, करून थोडी झालाय.
मस्त घेतलंय खोबरं, कांदा, टमॅटो, कोथिंबीर.
खोबरं, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अजून काय राहिलं आहे? हां, झालं सगळं.
अंडे ठेवते ना उकळायला.
हम्म? तेरे रशिके कमर.
अरे
काय आला आता?
ठेवून दिले हे, मला हे करायचं आहे ना
हम्म? काय करायचं तुला?
अनुबाईला. अनु तर राहिले की अंड तळायचं.
मग पहिला अनुचा अंडा तळून घेते का? अनुला हाफ फ्राय आवडतं, हाफ फ्राय.
हा फ्राय नाही खात ती, मी आलेच.
मग काय खाते? तुला काय माहिती माझ्या पोरगी काय खाते काय नाही. तुला
कळलंय ना, कळलंय ना, सगळं माहिती मला.
मस्तपैकी. हम्म? काय काय माहिती काय तुला? मला काय आवडतं तुला हे तरी माहिती का?
येऊ मग अंडा बिर्याणी, चिकन.
काय आवडतं मला? <laughs> कसं काय माहिती का नाही तुला? कसं काय माहिती सांग की.
पाणी गरम झालेले
तेरे रशिके कमर तूने पहिली नजर.
बनवते, तिला खाती का नाही काय माहिती.
तुलाच माहिती आता बाबा. जाऊ दे, बनवून ठेव, खाल्लं तर खाल्लं, नाही तर
हो ना,
उपाशी कुठं ठेवती? तसं खाते ती भाकर आपल्यासोबत.
भाकर खाती पण दोन तीन कॅडबऱ्या झाल्या आता, आत्ताच्या आत्ता. वीसवाली झाली, दहावाली झाली, पाचवाली झाली, आता पन्नासवाली आली, चाळीसवाली.
तू लाड करून ठेवलाय कॅडबरीचा तिला. जाऊ दे, लहानपणी नाही खायची मग कधी खायची?
मग तेच बोलणार होते आता.
मी आता खात नाही ना कॅडबरी वेडबरी काय.
आपण खातो का आता? मग
तू खाते बाबा, मी ना खात पण कॅडबरी. माझा दात दुखतो, दाढ दुखते माझी.
तुमची दाढ दुखते. तुम्ही आधी लई चॉकलेट खाल्ले म्हणून तुमची दाढ दुखते, कळलं ना?
किडले माझ्या दाढी किडले चॉकलेट खाऊ खाऊ. मम्मीला विचार.
किती चॉकलेट खायचं आहे ना?
हम्म?
अंडा फ्राय अन्नासाठी अंडा फ्राय बदामाच्या आकाराचा बनवलाय तो अंडा फ्राय.
अंडा फ्राय कसं पण असतं, त्याला काय आकार असतं काय?
गोल झाला बा एकदम गोल चपाती सारखा.
काय नाही, चपाती गोल असते
म्हणजे मला असंच आवडतो वन साईड वन साईड तळलेलं, अर्ध कच्चं ना अर्ध तळलेलं, मी असं खातो.
मग अंडा राईसला असंच द्यायला लागतं का?
असं नाही झालं लागत अंडा राईसला.
अंडा फोडायला लागतं तव्यामध्ये आणि त्याच्या वरतून नाही का थोडीशी तिखट मीठ कोथिंबीर असं टाकून मग द्यायचं अंडा राईसला.
न्यू अंडा राईस मी कधी खाल्ला नाही ग.
बनवू आपण हा, बनवा
हम्म कधी?
संडे को. नहीं, संडे को अपने को ये बनाने का इडली.
संडे को इडली.
लय दिवस झाले बाबा पुण्याला होतो तेव्हा इडली डोसा खाल्लाय, तो आपण गावाला आल्यापासून इडली डोसाच नाही खाल्ला.
पुण्याला असताना इडली डोसा खाऊ खाऊ वैताग आलता ताईच्या दुकानावरचा.
हा ना, ताईच्या दुकानात. आणि आता इथं लवकर इडली डोसा खायला भेटा.
तिथं नुसतं चिकन अंडे.
चिकन मटन अंडी भाजी चपाती.
<laughs> मग तुला काय पाहिजे रोट्या?
तसं नाही चाललं, म्हणजे नाश्त्याचं चाललं. आपण दोघं असेल तर आपण काय पण बनवायचं ना नाश्त्याला.
आपण रोज पोहेच खायचो. हो मी
आपण नाही, तू
मला पोहे लय आवडायचे ग. आता त्या
आता पोहेच खात नाही ना तू.
आता मला इच्छा गेली ती पोहे खायची.
पहिले इडली डोसा खाऊन इच्छा, रोज रोज तेच, रोज रोज तेच. ताईनं बंद केलं दुकान आता.
हम्म आता तू चालू कर ना मग ताईच्या जागी. तू काय कर माहिती का नाही, इडल्या वीक, डोसा वीक, अजून काय मेंदूवडा वीक, <laughs> मिसळ वीक.
यूट्यूबवाल्यांना एक मोठं सरप्राईज द्यायचं आपल्याला, यूट्यूब फॅमिलीला
कोणी सरप्राईज देते? पहिलं मला दे, नंतर त्यांना दे. हम्म
देऊ काहीतरी सरप्राईज त्यांना
पहिलं मला तर दे सरप्राईज.
पुढच्या महिन्यात. हा
पुढच्या महिन्यात देणार आहे का तू सरप्राईज? काय सरप्राईज देणार तू पुढच्या महिन्यात?
सांगायचं असतं का ते? मग सांगायचं असलं सरप्राईज कशाला म्हणले असते?
अर तुझं तर अवघडच आहे मग. नवऱ्याला सांगू शकत नाही तू.
नो बडी.
नको सांगू मला काय, दुसऱ्या बायकोला विचार.
काय लाकूड दिसतंय का इथं?
<laughs> दिसतंय. तेरे बिना मैं जाऊ किधर.
चला मी मसाला वाटून आणू का?
ओके ठीक आहे, माटून तोपर्यंत मी थांबतो.
मिक्सरमधून मसाला वाटून येते.
हा okay bye bye.
Okay bye bye.
झालं नाही होता मसाला वगैरे करून आणून येऊ.
हां
हा अनु, पप्पाची पाटण दुखा लागली गो. ही अनु, अनुला तर तुम्ही ओळखता ना? <laughs>
हाय कर बबले.
हाय <laughs> हाय नकटू, तोंड काय वल्ल वल्ल गेलं? हाय नकटू, तोंड का वल्ल गेलं का अनु? हे माकड, हे अनु माकड. येऊन अंडे घेतले सोलून. मसाला पण झाला आपला मस्त आता पण. हा
आणि फुकून
आणि अंड.
त्यात मीठ थोडी आहे. का कळतो ग माझ्या बबलू? अंध कळतो.
मम्मी.
हा खा खा तू.
हम्म हा
ते नको, त्याला नको फोडू. धर धर, मसाला आहे तू, धर अंड खा.
अनुसाठी मस्त अंड दिले बाबा उकडून.
खा खा तू खा फेक.
आणि हम्म हा
तू पण खा ना ग, पप्पाला पण खाऊ घाला.
बस बाबा, मला मला आधी भूक नाही.
खा तू खा.
तू का
फुक ना गणेश.
तनिषला घातला वाटतं आज तू फुकायला तू. हम्म
तो बसलाय ना तिथं. रोज तुम्ही असते ना.
फुकायला ना काम काय दुसरी? हे काय हुआ तेरे को? ए लकड़ू, क्या हुआ? हम्म हम्म
तू खा.
नाही ते तोंडातलं उडून घेतलं नाही की नाही.
<laughs> मसाले टाकू आपल्या.
हम्म
घरगुती मसाला, लाल मिरची पावडर आणि कांदा मसाला मिक्स टाकतो आपण.
हम्म लाल मिरची पावडर आणि कांदा मसाला माहिती मला, मला पाड झाले ते.
<laughs> थोडीशी काय हळद
हळद
आणू पडल.
शानी का आणू?
थोडीशी हळद. एवढे थोडे हम्म? खालीच पडली.
कुठं चालला आणू?
कुठे पडली? हम्म.
ए हिला गेर तनिष बाजूला,
बाळ तिकडं हो.
ही नुसती चुली पुढे जाते. ए चुली पुढे नको थांबू आणू.
ते काय का नाही
झालं पावडर.
धना पावडर
हा गोडा मसाला
जास्त नको टाकू, गोडा मसाला टेस्ट बिघडली.
काय झालं?
ए इथं बघ ती.
ए बाळा तू नको, तनिषीला घेऊन जा रे तिकडं, नेऊन सोड आणि दरवाजा लावून घे.
ए कॅडबरी घेऊन या तिला,
एक एक कॅडबरी ठेवली मी तिथं. आणू कॅडबरी, कॅडबरी आण जा.
कॅडबरी घेऊन या तिला. पागल पोरगी ती.
काय करू देत नाही बाबा ती.
हा ना, जाळच नाही आज चुलीमध्ये,
एवढा त्यांनी कोंबलेत लाकूड कसं जाळणार?
दोनच लाकडी.
पण आतमध्ये नाही कोंबलेत ना ते जे फुकणी, हा फुकणी फुकणी फुकणी.
काय देऊ फुकणी? काय नेऊ उचल पटापट करले, उशीर झाला जेवायचा अजून. हा
हा ना. तुम्हाला काय वाटलं? तुम्हाला भूक लागली काय?
अरे मला झोप लागली, मला भूक नाही लागली, झोप आली मला.
झोप लागली?
वाटतं मस्त टेक जरा पाटण पाटण टेकूशी वाटायला लागली मला मस्त.
मला वाटलं झोप लागली.
तेरे बिना मैं जाऊ किधर, तुमसे ही रिश्ता जाने.
ये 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 चल ये बाई, तू ऐकणार नाही कोणाचं.
अरे ती इथं हे करत बसते का नाही
मी काय म्हणते, इथं जर आली तर हे हलवायचं नाही. तू स्वयंपाक करणारी झाली का आणलंय?
इथून बोलत हा मग मला हकलती नाही होती. जा स्वयंपाक करून देत नाही, काय करून देत नाही. बघ बघ आता ती कसं त्रास देते.
हा ये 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 बाळ, ये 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 इकडे ये. इथं आले की चटका देणार,
अनु जवळ नको जाऊ, मम्मा चटका देईन.
चटका बसला इथं. हे इथं चमचा त्याचा. थांब दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब. लय बाबा स्वयंपाक करणारी झाली पोरगी. तर हॅलो, दोन मिनिटं झालं आणि बाजूला हो. हा
पागल नाही ती.
कसं हसत आहे, कसं हसत आहे क्यूट, कसं हसत आहे रे गालातलं गालात. हा हा कसं हसत आहे.
बस झालं बाळ, बस झालं, बस झालं, सर बस झालं बाजूला,
झालं झालं कालवण. चल सर बाजूला, कालवण झालं आपलं. शिजू द्या त्याला सर, शिजू दे ना कालवण पागल. ऐकते का बघ ना होती, किती पण बोला तिला काही
बस झालं आता. आता नंतर हलवायचं, नंतर नंतर. काय करावं?
ऐकतच नाही ती.
हा काय आता हे पण तू टाकती का नालायक?
<laughs>
हलव आता. तुला जर चटका बसला ना चुलीपाशी तर तुला अजून मार देणार मी.
हो का ग
हा हा ती पण हा बोलती.
अनु, तुला मारणार बोलती ती. मार तिला, तूच मार अनु तिला.
आई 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 काय आई आई आई. प्रत्येक भाजीमध्ये आपली कोथिंबीर काय असती, असती असती आणि असतीच.
असतीच.
हे बघ हे बघ हे बघ हा बघ अंगावर सांडण भाजी. अनु भाजी अंगावर सांडण लांब हो.
अनु तुला हानू हा
ती काय घाबरण्यातली काय? घाबरण्यातली पोरगी ती, घाबरण्यातली
हा.
काय आ करते काय माहिती. मग तू सरक, आपल्याला अंडे टाकायचे त्या. सरक सरक बाजूला, सरक सरक, अंगावर उडण, अंगावर उडण, सरक सरक.
अनु सर चल बाजूला, अंडे टाकू दे.
हॅलो आता
झालं आता फक्त हे करायचं का गं?
कोथिंबीर टाकायची ना ती भाजी. आता तिला घेऊन तिकडं गेलं ना थोडं थोडंसं आरावर ठेवायला लागेल भाजी, तेव्हा भाजीला जरा तरी सुटल.
मी ठेव ना राव.
ठेवते ना आता.
आता हे टाकून झालं की झाली आपली भाजी, है ना.
हा चला बाजूला व्हा. सरक सरक, ए लवकर सरक, भाजी सांडण बाळ.
अनु काहीच करून देत नाही, किती काही सांगा तिला.
तुला देऊ का? धर
तिला दे बाबा, तिला टाकू दे.
धर धर, टाक टाक त्याच्यात. आ छान छान. हम्म. हम्म. नाही आता नाही, आता बाजूला हो.
झाली आपली मस्त अंड्याची भाजी, है ना गणी?
हा सर थांब जरा, फुकू द्यायचं थांब.
काय
चुलीत जाळ लावू दे तर बाजूला, चुलीत जाळ लावू दे मला.
ऐकतेत काही शानी आहेत का दोघी? एका माळीचे मणी आहेत दोघी.
सरक बाजूला बाळ, मी तुला चटका देईन बरं. थांब, तुला चटका देते, थांब. हो मागो मागो मागो, हो मागो, लवकर लवकर मागो, लवकर मागो, लवकर मागो
<laughs> घाबरते ती. <laughs> हसते परत पुढे येते ती. अनु काय करते ग मम्मी? येईल परत पुढं. <laughs> नाटकी ती. हो गेली परत. घाबरत नाही होती. <laughs> माग पळती. अनु इकडे बघ. अनुडे, ए अनु, अनु इकडे बघ की. ए अनुडे, बघत नाही ती.
बाळ. ए काय टाकते त्याच्या, सरक ते जाईन त्याच्यामध्ये.
तर गाईज आपली भाजी करून झालेली आहे. आता फक्त थोडीशी काढायला ठेवणार नाही. मस्त वास तर आता सुटायला लागला.
दे चल माझ्याकडे.
जा तिच्याकडे नेऊ घे तिला. मस्त वास येतोय, भाजी पण मस्त झाली.
मम्मी मम्मी करू नको आता, भाजी हलवायची नाही आपल्याला, झाकून ठेवायची. चल ये, ये लवकर माझ्याकडं, चटका बसून. काय करावं?
ते न- न-
तर चलो काय, कशी वाटते तुम्हाला आमची भाजी कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय कर तिकडे बघून, बाय बाय कर.
<laughs>
<laughs> असं कर, मुआ. असं कर, तिकडे बघून कर, तिकडे बघून कर.
इकडे इकडे बघून कर.
<laughs> माझं बाळ.